सिडको एन 9 परिसरातील ट्रॅफिक उद्यानाच्या जागेवरील नियोजित बांधकाम त्वरित थांबवण्यात यावं, अशी मागणी परिसरातील नागरिकांच्या वतीने मनपा प्रशासनाकडे करण्यात आली असून सदर मागणीबाबत ADN सोबत बोलताना उद्यानप्रेमी नागरिकांनी अधिक माहिती दिली आहे.
कॉर्पोरेशनच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि आज आम्हाला एक निवेदन द्यायचं की NNMP येथील ट्रॅफिक गार्डनमध्ये योगाचे काहीतरी बांधकाम करणार होते किंवा करत होते, ते बंद करण्यासाठी आम्ही एक निवेदन देण्यासाठी आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी, आयुक्त साहेब बिझी असल्यामुळे आम्ही सह आयुक्त रणजित पाटील साहेबांना हे निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्या सगळ्या गोष्टी निदर्शनात आणून दिल्या आहे की इथे कुठल्या प्रकारचं बांधकाम होऊ नये, जसं आहे तसं राहावं. आणि सिडकोनी जे सर्व्हिसेस हँडओव्हर केलेले आहेत त्याच्यामध्ये क्लॉज आहे की as it is where it is, जसं आहे तसं राहू द्यायचं. याच्यासाठी आम्ही मागण्यासाठी हे सदर ॲप्लिकेशन त्याच्यात 200 लोकांचे सह्या असलेला निवेदन रणजित पाटील साहेबांना दिलेलं आहे.
फरशी मैदानाच्या लगत ट्रॅफिक गार्डन म्हणून एक सिडकोनी ट्रॅफिक गार्डन लहान मुलांसाठी ट्रॅफिकचं नॉलेज येण्यासाठी तिथं डेव्हलप केलेलं होतं गार्डन डेव्हलप करताना. आणि तिथं आता सध्या ग्रीनरी आहे आणि ती ग्रीनरी काढून पर्यावरणाचा बायपास करून तिथं भिंत बांधून हॉल बांधण्याचा उपक्रम काही लोकांनी सुरू केलेला आहे आणि ती ग्रीनरी काढून तिथं हॉल बांधू नये याच्यासाठी आमचा सगळ्याचा विरोध आहे. बाकी भरपूर सुविधाचा अभाव आहे. तिथं संडास नाही, पाण्याची व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, ट्रॅक तुटलेला आहे, वॉकिंग ट्रॅक नाही, ह्या सगळ्या CCTV नाही, ह्या सगळ्या गोष्टीच्या सुविधा करायला भरपूर संधी असताना फक्त कॉन्ट्रॅक्टरला मोठं करण्यासाठी काहीतरी नवीन आणि ते पण गार्डन काढून त्या हिरव्या गार्डनला पर्यावरणाला बायपास करून हे हॉल बांधतायत, याला आमचा विरोध.
आज आम्ही सिडको भागातील N9 traffic garden या ठिकाणी आयुक्त साहेबांनी एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये ज्या ठिकाणी कशाची आवश्यकता नाही, शेडची आवश्यकता नाही, ट्रॅफिक गार्डन हे ओपन आहे, गार्डन आपल्या भागामध्ये खूप कमी आहेत आणि अशा गार्डनमध्ये शेड उभारून लाडका कॉन्ट्रॅक्टर त्यांचं निभवण्यासाठी आपले जे अधिकारी पदाधिकारी आहेत त्यांचं भलं होण्यासाठी असले कार्यक्रम चालू आहे सध्या प्रत्येक भागामध्ये. जिथं गरज नसताना तिथं कामं चालू आहेत, जिथं रस्ते चांगले रस्ते खोदायचे आणि तिथं परत नवीन रस्ते करायचे आणि ज्या ठिकाणी शेडची गरज नाही, मागणी कोणाची नाही, तिथं असं काम चालू केलेलं आहे. त्या कामासाठी आमचा सर्वांचा विरोध आहे आणि ते काम आयुक्ताला सांगितलं की होऊ नका देऊ, जिथं मागणी तिथं करून द्या ना आम्हाला. असं न करता जिथं गरज नसताना त्या ठिकाणी विनाकारण शेड उभं करायचं, लोकांना अडचण निर्माण करायची. ट्रॅफिक गार्डनमध्ये रोज सकाळी तिथं 2 ते 3 हजार लोक येतात, त्यांना ती अडचण नको यायला म्हणून आमची आयुक्तांना निवेदन दिलं की या ठिकाणी हे शेड नको आहे, आम्हाला पाहिजे त्या ठिकाणी बांधून द्या, आम्ही तुम्हाला निवेदन देतो त्या ठिकाणी द्या तुम्ही. त्या ठिकाणी निवेदन दिलं तर कचऱ्या डब्यात जातं आणि आम्ही मागणी नाही करता त्या ठिकाणी आम्हाला हे फुकट आमच्या माथी मारायचं काम चालू आहे. त्यासाठी आम्ही आज रणजित पाटील साहेबांना भेटलो, हे आम्हाला नको आहे, या ठिकाणी आम्ही जागा दाखवतो त्या ठिकाणी आम्हाला करून द्या. मागणी मान्य नाही झाले मग आम्ही आंदोलन करू, ते होऊ देणार नाही.
मान्य काम.
आम्ही ज्या ठिकाणी मागतो त्या ठिकाणी त्यांनी करून द्यावं. भरपूर गार्डन आहे ना आपल्या N9 TV सेंटरचं गार्डन आहे, तिथं ओपन आहे, तिथं कमीत कमी 4 ते 5 हजार लोक आपले खेळतात, लहान मोठे वयस्कर माणसं सुद्धा त्या ठिकाणी येतात. त्या ठिकाणी आम्ही गेल्या 8 वर्षापासून मागणी करतो, त्या ठिकाणी साधी भिंत सुद्धा, साधे डेव्हलपमेंट सुद्धा काही केलं नाही. खेळणे आम्ही जनतेच्या पैशातून आणून तिथं बसवलेत, त्या ठिकाणी नगरपालिकेचं लक्ष नाही. असे अधिकारी दुर्लक्ष करतात, नको न मागता सुद्धा परमिशन परस्पर त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर अधिकाऱ्यांना जोडण्यासाठी असे प्रकार चालू आहेत सध्या नगरपालिकेमध्ये.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.